आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक पुणे मार्गावरील विजय ममता सिनेमा मागील परिसरातील रविशंकर मार्गावर काल रविवारी रात्री 9:30 वाजता महादेव सोसायटी परिसरात आर्थिक देवाणघेवाण वादातून थेट एकावर गोळीबार करत जागीच खून केला. परिसरात सर्वत्र नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण झाले आहे. घटनास्थळी पोलीस तात्काळ पोहोचले. बंदुकीच्या गोळीने जखमी झालेला अमोल काठे याला रुग्णालयात दाखल केले. मात्र अमोल काठे यांचे रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच मृत्यू झाला होता. पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतले असून शहरात सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी DPA न्यूजचे प्रतिनिधी पोपटराव देवरे यांना दिलेली माहिती अशी की, रविशंकर मार्गावरील महादेव सोसायटी रविवारी रात्री 9:30 ते 10 वाजेच्या सुमारास महादेव सोसायटीच्या आवारात जोरजोरात भांडणाचा आवाज येत होता. त्यावेळी बंदुकीच्या गोळीबाराचाही आवाज आला. तेव्हा काही लोक सोसायटीतून खाली आले. नागरिकांनी थेट पोलिसांना फोनद्वारे माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा अमोल काठे रस्त्याच्या थारोळ्यात पडलेला होता. अमोलच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणावर रक्त वाहत होते. पोलिसांनी अमोल काठे यास तातडीने रुग्णालयात हलवले. मात्र अमोलचा आधीच मृत्यू झाला होता. पोलिसांनी अधिक माहिती घेत संशयित म्हणून कुंदन गदे याला ताब्यात घेतले असून तोही जखमी झालेला आहे. त्याला एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. आर्थिक देवाणघेवाण वादातून ही घटना झालेली असावी असा संशय पोलिसांना प्राथमिक तपासातून येत आहे. महादेव सोसायटीतील अमोल काठे व कुंदन गदे यांच्यात भांडण झाले. भांडणात कुंदन गदे याने त्याच्याकडील बंदुकीतून 4 राऊंड फायर अमोल काठे याला झाडले. त्यामुळे अमोल काठे जागीच ठार झाला. घटनेनंतर परिसरात नगरसेवकांनी, नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सपकाळे, गुन्हा शाखा पोलीस निरीक्षक मधुकर कड आदी रात्री उशिरापर्यंत घटनास्थळी जबाब घेत होते. शहरात काही दिवसांपासून गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ झाली आहे. शनिवारी पंचवटीत एकाचा दगडाने ठेचून खून करण्यात आला होता, तर रविवारी रविशंकर मार्गावर एकाचा गोळी झाडून खून झाला. शहरातील कायदा व सुव्यवस्था बिघडली आहे. शहरातील युवकांना गावठी नेमके कुठून मिळतात याचा पोलिसांनी शोध घेतला पाहिजे. सातपूर, सिडको, नाशिक रोड भागात नवीन वसाहतीतील परराज्यातून येणारे नागरिक राहतात. त्याबद्दल पोलिसांना माहिती कमी असते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी पोपटराव देवरे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.